Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
शिका व कमवा अंतर्गत राखी प्रशिक्षण व विक्री. श्री साईबाबा कॉलेज वडनेरमध्ये राखी प्रशिक्षण, स्वयंरोजगारासाठी कौशल्य प्रशिक्षणाची गरज, प्राध्यापक दिवाकर गमे. युवकांना कृतीयुक्त शिक्षणाची गरज, प्राचार्य डॉक्टर सारिका चौधरी. रक्षाबंधन सणानिमित्त रोजगार निर्मिती उपक्रम. हिंगणघाट तालुक्यातील वडनेर येथील श्री साईबाबा लोकप्रबोधन कला व विज्ञान महाविद्यालयात रक्षाबंधन विशेष उपक्रम शिका व कमवा अंतर्गत राखी प्रशिक्षण व विक्री पंधरवाडा राबवण्यात आला. महाविद्यालयातील विद्यार्थी अध्यापनाच्या प्रक्रियेत जास्तीत जास्त क्रियामग्न व्हावा तसेच ज्ञाननिर्माता व्हावा आणि आपल्या अंतर्गत गुणांच्या आधारे व्यावसायिक कौशल्य अधिकाधिक विकसित करून रोजगार निर्मिती करावी या अनुषंगाने उपक्रम राबवण्यात आला. महाविद्यालयाचे संस्थापक सचिव आणि राखी स्टॉलचे उद्घाटक प्राचार्य दिवाकर गमे यांच्या कल्पनेतून व मार्गदर्शनातून गृह अर्थशास्त्र विभागाद्वारे महाविद्यालयातील विद्यार्थिनींना सुरेख राखी बनवण्याचे व व्यवसायाचे प्रशिक्षण देण्यात आले. कार्यक्रम अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सारिका चौधरी म्हणाल्या, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकासाचे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी शिक्षणाबरोबर विविध उपक्रमांची जोड देऊन विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षणाचे धडे देण्यात येईल. या उपक्रमातून बनवलेल्या राख्या ग्रामीण परिसरात स्टॉल्सच्या माध्यमातून विक्रीसाठी उपलब्ध करण्यात आल्या. यावेळी सहभागी सर्व विद्यार्थ्यांचे त्यांनी अभिनंदन केले. विविध वस्तू वापरून सुंदर राख्या बनवल्या. त्यांची कलाकृती खूपच आकर्षक होती आणि मुलांनी या उपक्रमाचा मनापासून आनंद घेतला. उपक्रमाच्या समन्वयक प्राचार्य आरती देशमुख गृह अर्थशास्त्र विभाग प्रमुख होत्या. यानिमित्त कार्यक्रमाला संस्थेचे सहसचिव अविनाश गमे, माजी प्राचार्य डॉक्टर उत्तम पारेकर प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर विनोद मुडे यांनी तर आभार प्रदर्शन डॉक्टर गणेश बहादे यांनी केले. कार्यक्रमाला महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रसंगी सर्वांना सुरेख राख्या खरेदी करण्याचा मोह आवरता आला नाही.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.